जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपला आवडतं यूट्यूब चॅनल Krushi Sevakमध्ये.
आहे मित्रांनो भंडारा जिल्ह्यातील प्रसिद्ध असं शंकरपट.
आपण पाहतात भंडारा जिल्ह्यातील जाख या गावात सुरू असलेला शंकरपट.
पटाची दान खूप लांब आहे.
हे आहे पटाची दान आणि आता इथे येत आहेत बैलजोड्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर अवश्य करा.
बैलजोड्या येत आहेत स्टार्टिंग पॉईंट.
ही बैलजोड्या येत आहेत स्टार्टिंग पॉईंटला,
इथे.
खासर घेऊन येत आहेत. सोबत सोबत बैल पण येत आहेत पाठीमागून. मी पहा एवढी लंबी याची ट्रॅक असते. तो आहे एंडिंग पॉईंट आणि इकडे आहे स्टार्टिंग पॉईंट. आता झेंडे दाखवणारे पण आलेले आहेत. ही सुरू झाली आहे शर्यत. पाहूया कोणती जोडी जिंकते. वा.